आपण सर्वप्रथम भगवंतांना प्रणाम करू.
भगवान baba hanumanji को प्रणाम.
mahantyagi बाबा को प्रणाम. परमात्मा एक. आमचं मार्गात येण्याचं कारण म्हणजे आमच्या घरी माझ्या पतिदेवांची तब्येत खराब होती, त्याच्यामुळे आम्ही ह्या मार्गात आलो. तब्येत अशी खराब होती की म्हणजे त्यांच्या कमरेमध्ये गॅप होती आणि व्यसन पण होतं. पण आम्ही म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर व्यसनाचा त्रास नव्हता, म्हणजे बाहेर असल्यामुळे, पण ह्या तब्येतीमुळे म्हणजे एवढा त्रास होता, ते खूप त्रास होता. आणि आमच्या म्हणजे घरची परिस्थिती पण खूप नाजूक होती, तरीसुद्धा जेवढी ट्रीटमेंट होते तेवढी पूर्णच केली. आणि त्यांना असं बसता सुद्धा येत नव्हतं. आणि असं म्हणजे आमच्या घरी पूर्ण असं इकडे कमवाचं साधन पण नव्हतं, कारण कमवतेच जाग्यावर होते. आणि माझ्या पहिल्या मुलाच्या वेळेस ते इकडे मी तिकडे, आमचं घर गृहस्थी पूर्ण म्हणजे उद्ध्वस्त म्हणजे वेगळंच झाले आणि होतं. आणि आमच्या घरी तिकडे मार्ग होता आणि दवाखाना सगळं झालं. मग इकडे ऑपरेशन करायचं सांगितलं आणि सगळी तयारी झाली, पण सक्सेस नाही म्हणत होत, त्यामुळे ते पण कॅन्सल झालं. कारण आणि मग आम्ही सगळेजण मग आमच्या घरचे म्हणत होते की मार्गात येऊन जावा, म्हणून मग हा मार्ग स्वीकारला. आणि पण मार्ग घेतला, पहिले मार्ग घ्यायला गेलो, 2-3दा वापस केलं. आणि मग म्हणते नक्की विचार आहे का म्हणते तुमचा, तर हो म्हणते. मग 108 फुकाचं तीर्थ दिलं त्यावेळेस, तर त्या तीर्थामध्ये थोडं त्याले म्हणजे असं बरं वाटत आहे म्हणे, किंवा एक भगवंतानं म्हणजे मार्गात त्याले हे सांगितलं. आणि आमच्याकडे येत असताना मार्गात सगळेजण मार्गात होते. मग तीर्थ दिल्यानंतर आम्ही म्हणजे मार्ग हा करायचा कसा, आम्हीच्या घरी इकडे भासरे म्हणजे होते, पण ते वेशनी होते आणि आमच्याकडे हे कमवत पण नव्हते. कंपनीमध्ये पहिले काम करत असताना त्यांचं काम पण त्या त्रासामुळे सुटून गेलं. जाऊ द्या म्हटलं, आपलं म्हणजे चांगलं झाल्यावर आपण काम कोणतंही करून पहा. मग हा मार्ग घेतल्यानंतर तिकडे आमच्या भावाकडेच हा मार्ग आम्ही वेगळ्या रूममध्ये केलं. जेवण खावण त्याच्याच घरी करायचं, पण ज्योत वेगळी लावायची असं म्हणजे आपल्या घरी करावं लागत ते हा मार्ग, पण आमची राहायची सोय नाही आणि घर म्हणजे कसं करायचं हा मार्ग, म्हणून आम्ही तिकडेच हे केलं. 5-6 महिने असं म्हणजे तिकडेच मार्ग केला, कार्य केले. नंतर मग यायचा थोडं थोडं म्हणजे बरं वाटायला लागलं. यायचा गाडीवर PF मिळाला आणि त्यांनी ॲटो घेतला आणि मग आमच्या घरी आम्ही कार्य केले.
आणि तेव्हापासून सगळं व्यवस्थित आहे. आणि हे म्हणजे उभे होऊन म्हणजे चालतात, काम करते, थोडाफार त्याच्यात कमरेत गॅप असू त्रास असा जाणवते, पण तरी सुद्धा ते म्हणजे बसता उठता येत नव्हतं त्याला, स्वतः संडास कट पण असं बसता नव्हतं येत. एक वर्ष मी इकडे ते तिकडे, म्हणजे आमचं लहान पोरगं असून म्हणजे वेगवेगळे विचार, असं खूप सारी तब्येत खराब झाली होती. आणि एक कसं म्हणजे आत्मबल म्हणजे ह्या बाबाच्या याच्यात असल्यानुसार त्याचं एक दुःख विसरून बाबा असं म्हणजे हे करून वाढवल्यासारखं अर्ध दुःख त्यांनाच त्याचं हे झालं समजा. आणि चालत आहे, काम करत आहे, परिवार चालवत आहे. बोलण्या चालण्यात काही माझ्या चुक्या झाल्या असेल तर माफ करा. भगवान बाबा हनुमानजी प्रणाम, mahantyagi baba jumdevji प्रणाम. नमस्कार.